बघा, राष्ट्रीय संघ गेले अनेक वर्ष नेतृत्व करते गिरणी कामगारांचं. हे नेतृत्व करत असताना कामगारांची जबाबदारी राष्ट्रीय संघाने स्वीकारलेली आहे. या संस्थेचे अध्यक्ष माननीय सचिन भाऊ अहिर यांनी देखील या कामामध्ये अतिशय बारकाईने लक्ष दिले. सत्तेमध्ये ते असताना या गिरणी कामगारांची खऱ्या अर्थाने जर बाजू मांडली असेल तर त्यांनी सत्तेमध्ये असलेला त्यावेळचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण किंवा देशमुख साहेब असतील किंवा हे चव्हाण आत्ताचे बीजेपीमध्ये गेलेत ते अशोक चव्हाण, ह्या सगळ्यांना पटवण्यामध्ये त्यांचा फार फार मोठा वाटा होता. आणि म्हणून आतापर्यंत सरकारने मुंबईमध्ये जी काही 15,000 घरं दिलेली आहेत, आपण म्हणाला 20,000, परंतु ती 15,000 दिली आहेत. आणि त्यानंतर देखील घरं बांधावीत अशा पद्धतीचा सपाटा त्यांनी लावला होता. परंतु दुर्दैव असं की त्यावेळेला सत्तेवरून ते पायउतार झाले आणि फडणवीस सरकार आलं. फडणवीस सरकारने 5 वर्ष आमचे मोर्चे आंदोलन एवढे झाली, बैठका झाल्या, परंतु एकही घर नवीन बांधलेलं नाही. जी काय 2417 घरं कोणला बांधली गेली पनवेलमध्ये, ती घरं आता त्याची लॉटरी निघून जवळजवळ 5-6 वर्ष झाली, ती घरं ताब्यात दिली नाही. त्याचं कारण मध्यंतरी करोना आला. आता तो अतिशय महत्वाचा प्रश्न होता करोनामध्ये माणसांना सांभाळण्याचा, आणि सरकारने ती जबाबदारी घेतली आणि तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी, कलेक्टरने ती जागा जी आहे ती कोविड सेंटर म्हणून दिलेली त्या ठिकाणी विलगीकरण करण्यासाठी, आणि त्याचा वापर त्या ठिकाणी झाला. मग ते पेशंटांकडून झाला, त्यांच्या नातेवाईकाकडून झाला असेल किंवा तिथले काही स्थानिक लोक असतील त्यांच्याकडून झाला असेल, ते नासधूस मोठ्या प्रमाणात झाली. थोडक्यात तो निष्काळजीपणा त्या प्रशासकीय यंत्रणेने केलेला आहे. आता त्यासाठी आज ती घरं द्यायला सुरुवात केली, 100-100 घरं द्यायला सुरुवात केली आहे, परंतु त्यासाठी 3 वर्ष नुसतं 52 करोड रुपये त्यासाठी खर्च होणार होता. सरकारने जी काही माहिती मिळवली होती ती 52 करोड रुपये कुणी द्यायचं हे जे 3 वर्ष घालवली. आणि मग आता 52 करोड तयार झाल्यानंतर आता ती घरं ज्या वेळेला द्यायला लागली त्यावेळेला लोकांच्या तक्रारी आल्या, तर त्यांनी पुन्हा आम्हाला असं सांगितलं की आम्ही ती दुरुस्त केली, परंतु पुन्हा तिथल्या स्थानिक लोकांनी ती मोडतोड केलेली आहे. अरे कुणी मोडतोड केलेली असली तरी तुमचं काम आहे, ज्या माणसाला तुम्ही घर देताय, ज्याच्याकडून तुम्ही 6 लाख रुपये घेताय, खरं म्हणजे ती घरं शासनाला फुकट बांधून दिलेली, कुणी जे टाउन सिटी प्लॅनमध्ये जे बिल्डर आलेत, विकासक म्हणून आलेले आहेत, त्या विकासकाने ती घरं बांधून दिलेली आहेत आणि सरकारला हे 6 लाख रुपये अनायसे मिळत आहेत आणि ती घरं दुरुस्त करण्यासाठी एवढा विलंब करणं ही आमच्या कामगारांच्या दृष्टीने अतिशय निषेधार्ह गोष्ट आहे.
आणि म्हणून आता त्यांनी घरं दिल्यानंतर, चावी दिल्यानंतर ती दुरुस्त करतात, परंतु या दुरुस्त देखभालपोटी जवळजवळ त्यांनी संपूर्ण 43,000 रुपये मागणी केलेली आहे. आता गिरणी कामगारांनी एवढं हे केलं, त्यांनी स्टॅम्प ड्युटी भरली, सगळं झाल्यानंतर त्याच्याकडून 43,000 रुपये घेणं म्हणजे ही एक प्रकारची वेगळी वसुली करण्याचं हे आहे. म्हणजे 52 करोड रुपये जे तुम्ही टाकले ते वसूल करण्याचाच हा एक प्रकारचा मार्ग झालेला आहे. तर अशा पद्धतीने सरकारने भूमिका घेणं योग्य नाही. एका बाजूला आम्ही गिरणी कामगारच्या वारसांना आता त्यावेळेला तर आम्ही सांगितलं फॉर्मची किंमत 100 रुपये ती 50 रुपये करा, गिरणी कामगारांकडे पैसे नाहीत, म्हणजे 50 रुपये देखील भरायला गिरणी कामगारांकडे, तो कामगार बेकार झाल्यापासून त्याला नोकरी नाही आहे आणि त्याला पेन्शन पण काही मिळत नाही, तुटपुंजी पेन्शन मिळते, त्याच्यामुळे एवढे पैसे कुठून भरणार हा प्रश्न त्यावेळेला नुसतं स्टॅम्प ड्युटीचं भरण्यासाठी आला होता, फॉर्म घेण्यासाठी. स्टॅम्प ड्युटी भरण्यासाठी आम्ही सरकारला विनंती केली. त्यावेळच्या सरकारने आम्हाला ती सक्सेशन सर्टिफिकेट वगैरे वारसांना देण्याच्या ऐवजी त्यांनी हेअरशिप सर्टिफिकेट काढलं, त्याचे 37,000 रुपये घेतात, म्हणजे तिथे देखील आम्हाला त्यांनी सवलत दिली. असं असताना अशा पद्धतीने वसुली करणं योग्य नाही. त्याच्यामुळे हा जो मेंटेनन्सचा खर्च आहे तो देखील खरोखरच एवढा मेंटेनन्स लागतो का याचा विचार केला पाहिजे, त्याप्रमाणेच मेंटेनन्स घेतला पाहिजे. आणि मागच्या जर तुम्ही आम्हाला ताबाच दिला नाही रूमचा, तो माणूस राहायला गेलाच नाही, पजेशन नाही त्याला, आणि असं असताना तुम्ही त्याच्याकडून अशा पद्धतीने 43,000 रुपये वसूल करणं हे योग्य आहे का? म्हणजे सरकारची देखील या ठिकाणी गिरणी कामगारांच्या पोटी अतिशय निष्क्रियता आहे ही दिसून येते. आणि म्हणून आता 14 वर्ष झाली गिरणी कामगारांना घरासाठी सतत मोर्चे काढतोय, आंदोलन करतोय, तुमच्याशी एवढ्या बैठक घेतोय, तरी देखील तुमच्या लक्षात येऊ नये की घरं बांधली पाहिजेत म्हणून. जी घरं तयार आहेत ती द्यायचं कबूल केलं, तुम्ही ताबडतोब आल्यानंतर त्याच्यावर स्टे आणला. जी जमीन द्यायची कबूल 110 एकर आणि 184 मधून 110 एकर जमीन त्यावेळेला मान्य केलं, आणि पुन्हा सांगतात की नाही एवढी जमीन नाही, फक्त 11 हेक्टरच जमीन मिळणार. आणि 11 हेक्टरमध्ये घरं किती होतात आणि मग एवढ्या लोकांना घरं देणार कधी हा प्रश्न आहे ना. मग तुम्ही सगळ्यांचा विचार का नाही केला हा प्रश्न आमच्यासमोर. आणि म्हणून आम्ही अशी भूमिका घेतलेली की आता मुंबईमध्ये घरं ज्या NTCच्या गिरण्या आहेत त्यांच्या जमिनी आहेत, 14 गिरण्या आहेत, मोठ्या प्रमाणात जमीन जवळजवळ 100 एकरच्या वर जमिनी मिळते आणि त्या जमिनीचा वापर केला तर बरेचसे लोक मुंबईमध्ये राहू शकतात. रिपेअरिंग बोर्ड म्हणून तुम्ही आता ह्याच गिरणी कामगारांच्या घरामध्ये 50% म्हाडाने घेतलेली आहेत, ती म्हाडाने घेतलेली 50% रिपेअरिंग बोर्डाच्या लोकांसाठी देतात. आता आज खरोखरच तेवढी रिपेअरिंग बोर्डाची आवश्यकता आहे का? ज्यावेळेला संपूर्ण मुंबईमध्ये रिपेअरिंग बोर्ड काढलं त्यावेळेला जुन्या चाळी एवढ्या प्रमाणात होत्या, आज बऱ्याचशा ठिकाणी बिल्डरने बऱ्याचशा ठिकाणी डेव्हलप केलेली आहे, त्याच्यामुळे आता आवश्यकताच नाही रिपेअरिंग बोर्डाची तेवढ्या प्रमाणात. त्याच्यामुळे ही रिपेअरिंग बोर्डाची गरज आता जी आहे गिरणी कामगारांच्या चाळीमध्ये, त्या बिल्डिंगमध्ये, ती घरं पुन्हा गिरणी कामगारांना मिळाली पाहिजेत, तो विचार सरकारने केला पाहिजे, असं एक आमचं म्हणणं आहे. तिसरं असं आहे, बीडीडी चाळी आता जवळजवळ मुंबईमध्ये नामजोशी मार्गामध्ये आहे, वरळीला आहे आणि नायगावला आहे. या ठिकाणी जर मोठ्या प्रमाणात विकास होत असेल तर त्या ठिकाणी देखील अशा पद्धतीने घरं कामगारांसाठी द्यावीत, म्हणजे मुंबईमध्ये पुन्हा कामगार प्रस्थापित होऊ शकतो. आणि कामगार हा बहुसंख्य मराठी माणूस आहे, त्याला मुंबईमध्ये त्याचं वास्तव्य मिळालं पाहिजे आणि हे सरकारची जबाबदारी आहे. जर SRA मध्ये सगळ्या प्रकारचे जाती धर्माचे लोक, गोर गरीब सगळ्या प्रकारच्या लोकांना जर SRA मध्ये त्याचा फायदा मिळत असेल आणि SRA ची स्कीम जी आहे ती 300 स्क्वेअर फीटाची आहे. गिरणी कामगारांच्या चाळीत राहणारे लोक आहेत, त्यांचं जर 405 हे जर देत असाल तर एका बाजूला गिरणी कामगार चाळीत राहतो तो गिरणी कामगारच आहे, दुसऱ्या बाजूला गिरणी बिल्डिंगमध्ये जो आता नवीन याच्यामध्ये हे करणार त्याला तुम्ही जर 225 देत असाल तर हे योग्य नाही. तो स्क्वेअर फीट एरिया देखील त्यांनी वाढवून दिला पाहिजे. वारंवार विधानसभेमध्ये ते आमदार आहेत, विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. गिरणी कामगारांना त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांची भूमिका पूर्वी होती की त्यावेळेला मुंबईमध्ये घरं देण्यासारखी परिस्थिती नव्हती. अनेक गिरण्या ज्या आहेत त्या बंद झाल्यानंतर त्यांनी त्यांचा विकास केल्यानंतर त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जशी जशी जागा मिळाली तर ओपन स्पेसच्या जागा द्यायचं कोर्टाकडून ऑर्डर आल्यामुळं ती जागा कमी प्रमाणात प्रत्येक ठिकाणी मिळाली म्हणून तेवढी घरं तयार होऊ शकत नाही. म्हणून मुंबईच्या आजूबाजूला MMR म्हणजे ठाणे, कल्याण या ठिकाणी आपल्याला मिळालं. आम्ही सुद्धा विचार केला की कामगार कल्याण डोंबिवली इथपर्यंत राहतोय तर हरकत नाही, आम्ही ते मान्य करू. म्हणून कल्याणच्या जागा आम्ही हेदुटण्याला जागा भेटली, ते खोनला बघितली होती. जशी आता पनवेलची ही कोनगावची जागा आहे, पनवेलमध्ये सुद्धा 3-4 ठिकाणी जागा होत्या. आम्ही ते ठीक आहे, परंतु त्यांनी ज्या बिल्डरला सांगितलं ते बिल्डर त्यांनी त्यातल्या ठराविकच बिल्डरने बांधकाम केलं, उरलेल्या बिल्डरनी केलं नाही. त्याचं कारण काय, त्या बिल्डरचा ज्या पद्धतीने त्यांना जी अपेक्षा होती त्या पद्धतीने त्यांचा सेल झाला नाही आणि म्हणून त्यांनी पुढे ती बांधायचं थांबवलेलं आहे. आणि जर असं असेल आणि ही घरं जर कोणी बिल्डर बांधतच नसेल तर आम्ही तिकडे राहण्यात काय अर्थ आहे? त्याच्यामुळे आम्हाला मुंबईमध्ये घरं मिळाली पाहिजे. आणि आम्ही सांगितलं खटावमीची सुद्धा मोठ्या प्रमाणात जागा MMRDच्या ताब्यात 85 एकर होती. ती जागा जर सरकारने ठरवलं असतं, MMRDने जर दिलं असतं, आज कोर्टात त्यांनी जर त्यांचं हे दिलं नसतं तर त्या जागेवर सुद्धा 45 एकरमध्ये घरं मिळाली असती. परंतु सरकारने अडाणीला दिलं ते. ज्या ज्या ठिकाणी अडाणी त्या त्या ठिकाणी आता आम्हाला गिरणी कामगारांसाठी घरं मिळेल. जसं खटावमीचं सांगतोय तसंच धारावीचा विकास करणार आहेत. धारावीच्या विकासमध्ये ती सुद्धा जागा अडाणीला देण्याचं चाललेलं आहे. तर गिरणी कामगारांना का नको तिथे, तर त्या ठिकाणी गिरणी कामगारांचा विचार सरकारने केला पाहिजे. आता जर सरकार अशा पद्धतीची भूमिका घेत नसेल, ह्या सरकारने आता एवढी वर्ष काढलेली आहेत आणि आम्हाला वाटतंय की त्यांची मनस्थिती नाही आहे. कारण आता परवा त्यांनी पुन्हा जी GR काढलेली आहे त्याच्यामध्ये असं म्हटलंय, ही जी आता तुम्हाला घरं आम्ही 11 हेक्टर देतोय त्या ठिकाणी जी घरं होती ती जर कामगार घ्यायला तयार नसेल तर यापुढे गिरणी कामगारांना आम्ही घर देणार नाही. ही जर सरकारची भूमिका असेल तर योग्य नाही. त्याच्यामुळे असं सरकार सत्तेवर राहावं असं आम्हाला वाटत नाही. त्यासाठी आमचं आंदोलन हे सतत राहील.